আজিমাল <inaudible> পাব্লিক <inaudible> डॉक्टर सांगत नाही पण आवडीवर सौक घ्यायचे हल्लीचे येतच नाही हल्लीचे आजार आणि सध्याच महाराष्ट्रात राजकारण असं काही वेगळं दिल्ली

শো <laughs> নাম্ব <laughs> <laughs>

Aquesta és de मला असं वाटत आपण लोक समजून घेणं गरजेचं आहे राजकीय पक्ष निवडणुका मी बाबा ना एकदा तुमची भाषा समजली आणि तुमची एकदा जमीन गेली जगाच्या पाठीवर तुम्हाला कसं स्थान नाही किंवा आदिवासी भारतीयांना शे समजून निकट घेता येत नाही म्हणजे उद्याने संत तुम्ही महाराष्ट्रामधून जर संत जोरातला गेला तुम्हाला something do yeah. गोड कुठे काही खेळ तत्ता सावत नाही संपूर्ण राज्यामध्ये

विद्या okay.

ते बाबासाहेब छान बाकी होतो ज्याला स्वामी माणसं जेव्हा परंतु याच्या निमित्ताने तुमच्या पक्षाच्या पदापतीच्या निमित्ताने बोलता आले माझी सगळ्यांना विनंती हा जो विनंती आहे की जाने हा दहा उभे ठेवा डोळ उभे ठेवा सतत राहा आपला महाराष्ट्र विकास जाऊ देऊ नका एवढीच फक्त विनंती करतो